एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिकमध्ये अंमली पदार्थविरोधी जनजागृतीचा धडाका. पोलीस आयुक्तालय आणि कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनची संयुक्त मोहीम सुरू झाली आहे. चला पाहूया खास रिपोर्ट. नाशिक शहर पोलीस आयुक्तालय आणि कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थविरोधी जनजागृती अभियान राबवण्यात आलं. या अभियानाअंतर्गत पोस्टरचे अनावरण नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या निमित्ताने पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत तसेच दक्ष न्यूजचे संचालक करणसिंग बावरी यांनीही सहभाग नोंदविला. फाउंडेशनच्या वतीने आयुक्त कर्णिक यांचा शाल व पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील परदेशी, राष्ट्रीय महिला संघटक मंत्री आरती आहिरे, ॲडव्होकेट सुरेंद्र सोनवणे, प्राचार्य सोमनाथ विघे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. समाजात अंमली पदार्थांविरोधात जागृती घडवून आणण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आलाय. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या या अभियानामुळे युवकांमध्ये नशाविरोधी संदेश पोहोचेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.
फाउंडेशन आज यांच्या वतीने अ, पोलीस आयुक्तालयात आम्ही भेट दिलेली आहे. अंमली पदार्थ विरुद्ध जनजागृती मोहीम आम्ही सुरू केलेली आहे. त्यामार्फत आम्ही एक पथनाट्यही बसवलेलं आहे महिलांचा महिलांकडनं आणि खूप छान असं पथनाट्य आम्ही सुरू केलेलं आहे. त्या त्याच भेटीसाठी आज आम्ही पोलीस आयुक्तालयात आलो होतो. संदीप कर्णिक सरांना आम्ही भेट दिलेली आहे. त्यांनी आमचे अ, पोस्टरचं आज उद्घाटनही केलेलं आहे आणि आज आम्हाला यांनी शबासकीची थापही दिलेली आहे की असेच तुम्ही आम्हालाही कार्यक्रमाला बोलवा आणि आम्ही तुमच्या कार्यक्रमात सहभाग घेऊया. अ, संदीप कर्णिक सरांचं खूप खूप धन्यवाद. आम्हाला सर्वांना, कर्तव्यदक्ष पोलीस मित्रांना अशीच आम्हाला साथ द्यावी त्यांनी नेहमी नेहमी. खूप खूप धन्यवाद सर.
नमस्कार. नाशिककर नाशिक शहर पोलीस आयुक्तालय, आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ विरोधी जनसं जनजागृती अभियान याचं आयोजित याचं पोस्टर अनावरण आज संदीप कर्णिक सरांच्या D C P Monika Raut madam, Kiran Chavan sir यांच्या उपस्थितीत, त्यांच्या सर्वांच्या हस्ते आज पोस्टर अनावरणचा कार्यक्रम कर्तव्यदक्ष टीमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने झाला. नाशिकमध्ये होणाऱ्या गणपती उत्सव, नवरात्र उत्सव तसेच येणाऱ्या काळात वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या टीमच्या माध्यमातून पथनाट्याद्वारे जनजागृती करून युवकांना नशापासून कसं बाजूला करता येईल याच्यासाठी आम्ही वेळोवेळी नाशिक शहर पोलीस आयुक्तांच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्ही हे पथनाट्य सादर करून जास्तीत जास्त याचा प्रचार आणि प्रसार कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आज एक आनंदाची एक गोष्ट अशी आहे, आज आमच्यामध्ये सगळे उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं, दक्ष न्यूजचे आमचे मित्र करणसिंग पावणे यांचं, निर्भय पोलीस टाइम्स न्यूजचे आमचे मित्र मेहता साहेब यांचं पण हार्दिक हार्दिक आभार. तुम्ही आम्हाला वेळोवेळी तुमच्या सर्व टीमच्या बातम्या व आमच्या सगळ्या प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करतात. त्यामुळे कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन आपले सदैव ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चालेल तुमची.
नाशिक पोलीस आयुक्तालय आणि महाराष्ट्र शासन जे अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवत आहे, ही मोहीम सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष परदेशी सरांच्या माध्यमातून त्यांची सर्व टीम, त्यात महिला, पुरुष सर्व आम्ही पोलिसांना जे सहकार्य करतो आहोत. याचबरोबर सामान्य माणसांमध्ये गणेशोत्सव असेल, नवरात्रोत्सव असेल, याच्या माध्यमातून प्रत्येक माणसापर्यंत अंमली पदार्थ विरोधी मोहीम कशी जाईल यासाठी आम्ही तत्पर आहोत. यासाठी आम्हाला लाभलेले आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहे सुनील परदेशी सर यांचं, तसेच सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळी यांचे आम्हाला सहकार्य लाभत आहे आणि या सर्वांच्या सहकार्याने आम्ही ही मोहीम नक्कीच पूर्ण नाशिकमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत आणि नाशिक अंमली पदार्थ.
नमस्कार नाशिककर. पोलीस आयुक्तालय व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही सर्व व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन टीम सुनील परदेशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम चांगल्या प्रकारे राबवत आहोत. गणेशोत्सव व नवरात्र उत्सव या उत्सवांमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत या जनजागृतीची आम्ही माहिती पोहोचवत आहोत. तसेच आमची महिला मंडळ आणि पुरुष मंडळ हे दोन्ही मिळून आम्ही पथनाट्य सादर करतो व पथनाट्याद्वारे सर्व नाशिककरांना हा संदेश देतो की तुम्ही जन नशामुक्ती व अंमली पदार्थ या या विरोधात सगळीकडे जनजागृती करावी असं आम्ही आवाहन करतो आवाहन करतो. आणि समीर सर माननीय यांचेही आभार मानतो की त्यांनी आम्हाला आज या पोस्टरचे अनावरण करण्यासाठी. धन्यवाद.